विवाहविषयक समस्या आणि संभाव्य घटस्फोट प्रमाण शून्यावर आणण्यासाठी कृती आराखडासंदर्भात अमळनेर येथे सहविचार बैठक संपन्न. अमळनेर येथील सर्व तसशाखीय सोनार समाजाकडून भारतीय विवाह संस्थेला बळकटी देणाऱ्या कृती आराखड्याचे स्वागत. विचारपीठावर आराध्य दैवत राष्ट्रीय संत शिरोमणी श्री नरहरी महाराज यांची प्रतिमा, सर्व शाखीय सोनार समाजाला दिला नवा ऐतिहासिक पायंडा. अमळनेर येथील लाड सोनार समाज संस्थेच्या कै कलावती रामचंद्र चित्ते सभागृहात सकल भारतीय सोनार समाज संघटन या सर्व शाखीय सोनार समाजाचे अमेद्य संघटन व्हावे यासाठी सातत्याने समाज प्रबोधन आणि समुपदेशन करणाऱ्या व्यासपीठातर्फे विवाहविषयक समस्या आणि संभाव्य घटस्फोट प्रमाण शून्यावर आणण्यासाठी कृती आराखडासंदर्भात मंगळवार दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सहविचार बैठक आयोजित करण्यात आली. ही सहविचार बैठक अमळनेर येथील अहिर सुवर्णकार समाज संस्था, लाड सोनार समाज संस्था आणि वैश्य सोनार समाज संस्था यांनी निमंत्रित केली होती. प्रारंभी सभागृहातील संत शिरोमणी श्री नरहरी महाराज यांचे पूजन करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. बैठकीला नरहरी महाराज यांची प्रतिमा ठेवून केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील सर्व शाखीय सोनार समाजासाठी एक नवा ऐतिहासिक पायंडा पाडण्यात आला. सकल भारतीय सोनार समाज संघटनेचे संस्थापक मिलिंदकुमार सोनार यांच्या कल्पनेतून अमळनेरकरांनी या सहविचार बैठकीच्या निमित्ताने एक ऐतिहासिक क्षण अनुभवला आणि या नवकल्पनेचे टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत केले. सकल भारतीय सोनार समाज संघटनेचे संस्थापक मिलिंदकुमार सोनार यांनी प्रास्ताविक केले. प्रास्ताविकात त्यांनी सकल भारतीय सोनार समाज संघटन या सर्व शाखीय सोनार समाजाचे अमेद्य संघटन व्हावे यासाठी सातत्याने समाज प्रबोधन आणि समुपदेशन करणाऱ्या व्यासपीठाची माहिती दिली. तसेच सर्व शाखीय सोनार समाजाचे अमेद्य संघटन व्हावे यासाठी सेतुबंधन ही काळाची अनिवार्य गरज असल्याचे प्रतिपादन केले. सर्व शाखीय सोनार समाजातील विवाहविषयक समस्या आणि संभाव्य घटस्फोट प्रमाण शून्यावर आणण्यासाठी समाजचिंतन करून अनोखा कृती आराखडा तयार केला आहे. या कृती आराखड्याची अंमलबजावणी प्रामाणिकपणे आणि मनापासून केल्यास निश्चितच आपल्या समाजातील अविवाहितांचे प्रश्न सुटतील, असे मनोगत व्यक्त केले. कृती आराखड्यातील प्रथम वधूवर परिचय संकलन समिती, पुनर्विवाह वधूवर परिचय संकलन समिती आणि दिव्यांग वधूवर परिचय संकलन समिती या पहिल्या तीन समित्यांच्या संदर्भात प्रा. सौ. हेमलता रवींद्र भामरे यांनी माहिती दिली. ज्येष्ठ सोनार समाजसेविका, समुपदेशिका सौ. करुणाताई मधुकर सोनार यांनी परिचयपत्र पडताळणी समिती आणि अनुरूप परिचयपत्र निवड समिती या दोन समित्यांची माहिती दिली.
सोनी स्वर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्राचे जिल्हा सहसमन्वयक ॲडव्होकेट अमित मधुकर दुसाने यांनी विवाहपूर्व समुपदेशन समितीमधील विवाहपूर्व समुपदेशन उपसमिती, विवाहपूर्व मानसशास्त्रीय समुपदेशन उपसमिती, विवाहपूर्व वैद्यकीय समुपदेशन उपसमिती यांची माहिती दिली. सोनी स्वर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्राचे जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट राजेंद्र निकुंभ यांनी दहा समित्यांच्या अभ्यासपूर्व कृती आराखडा तयार केला आहे. दहा समित्यांचा हा कृती आराखडा म्हणजे मिलिंदकुमार सोनार यांनी सर्व शाखीय सोनार समाजाला दिलेला अमूल्य ठेवा आहे, असे प्रतिपादन केले. कुटुंब प्रबोधन आनंद मधुकर दुसाने यांनी कृती आराखड्यातील दहाव्या क्रमांकावर असलेल्या कुटुंब प्रबोधन समिती या समितीबद्दल माहिती दिली. यावेळी अमळनेर येथे हस्तशिल्प सुवर्णकार कारागीर वेलफेअर असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भैया जगन्नाथ भामरे यांचा सकल भारतीय सोनार समाज संघटनेतर्फे सत्कार केला. यावेळी यावेळी मिलिंदकुमार सोनार यांनी अमळनेर येथील सोनार सोनी स्वर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्राचे तालुका समन्वयक म्हणून ॲडव्होकेट मयूर अफवाले यांची निवड घोषित केली. उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात ॲडव्होकेट मयूर अफवाले यांच्या निवडीचे स्वागत केले. बैठकीला अनेक समाजबांधव उपस्थित झाले होते. जय नरहरी.
चेटक ठेवणार नाही, हे करणार नाही, तर तो बदला असतो, राग असतो मनात. आणि कोणीतरी मग का हो तुमचं पहिलं मु लग्न मोडलं होतं, मग काय झालं, तो कशाला चांगलं सांगतो, तो वाईटच सांगतो. तर ह्या गोष्टींसाठी किंवा ह्या मानसिक त्रासातून वाचण्यासाठी समाज जर एक व्यासपीठावर येत असेल आणि चांगल्या प्रकारे जर काही भूमिका मांडली जात असेल तर या समुपदेशनाच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने प्रयत्न करू. दोघी पार्ट्यांना समजून सांगणे, अरे बाबा कोर्टात जाऊ नका, वेळ वाया घालू नका. एक मैत्रीपर्व संवाद, एक आपुलकीचा संवाद आणि झालं गेलं विसरून दुसऱ्या मार्गाला लागलं. दुसरी भूमिका आणि विभक्त होण्यापेक्षा एकत्र येण्यावर मिलिंदजींची नेहमीच भूमिका राहिलेली आहे की कोणी आलं असेल आणि म्हटलं की नाही आम्हाला मोकळं व्हायचं, तर शेवटी तुम्ही मोकळं केलं तर तुम्ही दुसरं लग्न करणार आहे, तोही दुसरं लग्न करणार आहे, पण दुसरं कसं मिळेल याची कोणी शाश्वती देणार आजकाल समाजात नसतं. हाय तेच गाडं चांगलं निभवण्यासाठी आपण समाज म्हणून काय करू शकतो, काय समाज असेल, काय याच्या चार चुका असतील, तिच्या चार चुका असतील, त्या गोष्टी कशा दुरुस्त करून संसार चांगल्या पद्धतीने करता येईल, यासाठी हा जो अत्यंत महत्त्वपूर्ण विषय जो आहे तो समुपदेशनाचा आहे. हा समुपदेशनाचा आपण बऱ्याच वेळा बघतो की मानसिकदृष्ट्या बऱ्याच वेळा मुली तयार नसतात, मुलं तयार नसतात. गेल्या अनेक दिवसात तर असे प्रकार सातत्याने घडतात की आमचं प्रेम प्रकरण होतं, आपण गेल्या दोन महिन्यात घटना बघितल्या असतील मा देशातल्या, की पत्नीनेच प्रिय माणसाला मारलं प्रियकराच्या मदतीने.
मग हे एवढं करून उपयोग काय? एवढं मागाचं लग्न करायचं, हे सगळं करायचं, तुझं जर प्रेम होतं बाई तर तेव्हाच सांगितलं असतं. एक माणसाचा जीव घेतला तुम्ही जेलीमध्ये, प्रियकर जेलीमध्ये, सगळे कुटुंब उद्ध्वस्त होतं, याच्यातून मिळालं काय? तर ह्या गोष्टी पण काउन्सिलिंगमध्ये की ज्या बसतील त्या स्पष्ट सांगा की नाही माझं प्रेम आहे, माझ्या इच्छे नाही. आईवडिलांना विश्वासात घेऊन सांगा, कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका, कोणाला मारू नका. या गोष्टींसाठी काउन्सिलिंग होणं अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. सातत्याने न्यायालयात काम करत असताना आमच्या लक्षात येतं की आरोप प्रत्यारोप होत असतात आणि अतिशय सिरियस ॲलिगेशन माणस मुलंही करतात आणि महिलाही करतात की माणसात नाही, ती स्त्रीमध्ये नाही. या दृष्टिकोनातून मेडिकल काउन्सिलिंग हा जो विषय अत्यंत महत्त्वाचा विषय की आपण कुंडली पाहतो, आपण छत्तीस गुण जुळता का, मंगळ आहे का, राहू का, पण तो माणसात आहे का, त्याला काही आजार आहे का, तो तुम्हाला काही आधार आहे का, ह्या गोष्टी बघत नाही. तर ही जी वैद्यकीय दृष्ट्या जी समुपदेशनाचा विषय आहे, आपण समाजामध्ये आपण चांगल्या पद्धतीने घेऊन दोन्ही जोडप्यांना बसून एकमेकांचे आजार, एकमेकांचे प्रॉब्लेम. माझ्याकडे एक मॅटर आपल्या समाजातला आहे, त्याचा चार वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता, लग्न होण्याच्या चार पाच वर्ष आले, त्याच्यात रॉड टाकलेला.